Utekhol केंद्रस्तरीय क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धा कार्यक्रम उत्साहात संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच क्रीडा स्पर्धेचा विद्यार्थ्यांनी घेतला मनमुराद आनंद. माणगाव नगरपंचायत हद्दीतील रायगड जिल्हा परिषद खांदाड शाळेत गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या Utekhol केंद्रस्तरीय क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच क्रीडा स्पर्धेचा मनमुराद आनंद घेतला. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांसह सर्व सहभागी विद्यार्थ्यांना चारिझेन फाउंडेशन यांच्यातर्फे बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन रायगड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, माणगाव पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटनपर कार्यक्रमासाठी तसेच या सर्व स्पर्धांसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य काशीराम पवार, पोलीस पाटील नथुराम पवार, संतोष मांजरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश पवार, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, ज्येष्ठ ग्रामस्थ दत्ताराम पवार, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिन मांजरे, मुख्याध्यापक श्रीमती पवार, श्रीमती पिंगळे, शिक्षिका आंबुर्ले, शिक्षक गायकवाड, कमिटी सदस्य शिक्षिका विनया जाधव, शिक्षिका मोरे, शिक्षिका गोसावी, शिक्षक खडतर, शिक्षिका एल्वे, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालकवृंद आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या स्पर्धेत सांस्कृतिक पारंपरिक नृत्य स्पर्धा प्रथम क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा नानोरे, द्वितीय क्रमांक रायगड जिल्हा परिषद पी एम श्री शाळा उतेखोलवाडी, तृतीय क्रमांक खांदाड शाळा. समूहगीत गायन स्पर्धा प्रथम क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा खांदाड, द्वितीय क्रमांक विभागून रायगड जिल्हा परिषद पी एम श्री शाळा उतेखोलवाडी व विकास कॉलनी शाळा यांना देण्यात आला. तृतीय क्रमांक बामणोली व खर्डी बुद्रुक शाळा. पथनाट्य स्पर्धा रायगड जिल्हा परिषद पी एम श्री शाळा उतेखोलवाडी, द्वितीय क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा नानोरे. मातीचे शिल्प स्पर्धा प्रथम क्रमांक शाळा जुने माणगाव, द्वितीय क्रमांक विकास कॉलनी शाळा, तृतीय क्रमांक पी एम श्री शाळा उतेखोलवाडी. दोरी उड्या स्पर्धा प्रथम क्रमांक शाळा गिरिजनवाडी, द्वितीय क्रमांक शाळा कलमजे, तृतीय क्रमांक चव्हाणवाडी शाळा. बेचकी नेम धरणे स्पर्धा प्रथम क्रमांक शाळा खर्डी बुद्रुक, द्वितीय क्रमांक चव्हाणवाडी शाळा, तृतीय क्रमांक शाळा कळमजे. लहान गट व मोठा गट प्रथम क्रमांक उतेखोल शाळा, द्वितीय क्रमांक खर्डी बुद्रुक शाळा. लगोरी स्पर्धा प्रथम क्रमांक विकास कॉलनी शाळा, द्वितीय क्रमांक उतेखोलवाडी आदिवासी शाळा.
लंगडी स्पर्धा प्रथम क्रमांक पी एम श्री शाळा उतेखोलवाडी, द्वितीय क्रमांक शाळा गिरिजनवाडी, तृतीय क्रमांक शाळा उतेखोल या सर्व शाळांतील विद्यार्थ्यांना रायगड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, चारिजन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन मन रंधवा, उपाध्यक्ष सतीश काळे, मार्केटिंग हेड राकेश पडवळ, सदस्य किशोर झिमसे, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णा जाधव यांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमास ज्ञानदेव पवार, चारिजन फाउंडेशन, संतोष मांजरे, खांदाड शाळा केंद्रप्रमुख शंकर शिंदे, शिक्षिका विनया जाधव, सर्व शिक्षक वर्ग, खांदाड ग्रामस्थ यांनी विशेष सहकार्य करून हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न केला.